घरातला सर्वात मजेशीर क्षण होता जेव्हा?
जेव्हा इरिना माझ्यासोबत होती.
<laughs> Perfect answer. जर मी कॅप्टन झालो असतो तर?
तर माझ्याकडे एक टी शर्ट होता, त्याच्यावर लिहिलं बारामतीकर, तो मी घालून मस्तपैकी त्या बेडवरती लोळलो असतो.
<laughs> हां.
<laughs> बाकी
<chuckles> किंग वाईब.
तर काय सगळ्या गोष्टी हँडल केल्याच असत्या.
जर मी बिग बॉसच्या घरातून एक गोष्ट आणू शकलो असतो तर ती असती?
ती असती असती नाही, मी आणलंय की माझ्या ज्या चुका घडल्यात तर त्याच्यातून मी काय शिकतोय ते घेऊन, लर्निंग घेऊन आलोय मी सोबत आणि ते मी आणलेलं आहे सोबत.
हां. हो. अच्छा. नाईस. मी पुन्हा बिग बॉसच्या घरात जर गेलो तर?
तर नक्कीच आता गेम पलटू शकतो सगळा, कारण की खूप खाचाखोचा माहीत झालेल्या आहेत मला, खूप गोष्टी कळाल्यात बाहेर आल्यानंतर.
येस. <chuckles> हां.
आता तो वैभव नाही दिसणार जो सगळ्यांना असं वाटतं की अरे काय करतोय हा, कारण की नक्कीच त्या गोष्टीचा विचार एका रात्रीत मला आलाय की जर अशा गोष्टी होणार असतील तर काय वैभव बघायला भेटेल तुम्हाला.
हं. आणि हं. हं. हं, हं. हां.
पण आता ते बोलून उपयोग नाहीये. <laughs> बट डेफिनेटली जर तसं घडलं तर खूप काही वेगळं घडू शकतं, खूप काही.
अच्छा. हां. हं. ठीक आहे. खूप छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून आणि जसं तू बोलतोय स्ट्रॉंग कमबॅक, तसा स्ट्रॉंग कमबॅक आम्हाला तुला मराठी इंडस्ट्रीत बघायला आवडेल.
नक्कीच, नक्की.